गणाची उमेदवार गौरी दिलीप तुपे. उपस्थित मान्यवर आणि तुम्ही सर्व मायबाप जनता, आज मी इथं उभे आहे एक शिक्षित उमेदवार म्हणून. बाबासाहेबांचं वाक्य आहे की शिक्षित लोक जर राजकारणाकडे नाही वळली तर तुम्हाला अडाणी आणि अशिक्षित लोकांचे गुलाम म्हणून जगावं लागेल. म्हणून मी या ठिकाणी एक शिक्षित उमेदवार म्हणून राजकारणाकडे बघते. आज आपण बघतोय, राजकारणात फक्त एकच चक्र सुरू आहे, सत्ता, पैसा आणि सत्ता. दुसरं काय लोकांचं विकास, कुठल्या लोकांच्या गरजा याकडे लक्ष नाहीये. पैसा वापरला जातोय, लोकांना भूलथापा दिल्या जात आहेत आणि त्यातून मतं मिळवली जात आहेत. तर आपल्याला हे चक्र बदलायचंय म्हणून मी आज इथं उभी आहे. आपल्याला सत्ता, विकास आणि फक्त विकास, लोकांचा विकास करायचा आहे, हे विजन घेऊन आम्ही पुढे जातोय आणि देशमुख साहेबांच्या नेतृत्वात हे विजन आपल्याला पुढे न्यायचंय म्हणून मी आज इथं उभी आहे. माझी उमेदवारी ही विकासाला प्राधान्य देण्यासाठी मी करत आहे. खूप लोक असं बोलतायत की सत्तेचा वारसा आहे आणि संघर्षाचं काय माहिती नाही आहे यांना, पण माझ्या वडिलांचा मला वसा आहे, वारसा आहे राजकारणाचा. माझ्या वडिलांचं काम आहे 10 वर्षाचं ह्या मतदारसंघामध्ये आणि सर्वांना ते ज्ञात आहे. आणि तशीच त्यांची जी तळमळ आहे तळागाळातील लोकांसाठी, त्यांचं जे विजन होतं, त्यांची तळमळ, त्यांचं जे काम होतं, आजही लोक भेटतात, आजही खूप गोरगरीब जनता त्यांना भेटते, लोक भेटतात, तर ते सांगतात, मलाही सांगतात की हे हे तुझ्या वडिलांचं काम आहे, हे त्यांनी केलंय, ते त्यांनी केलंय. आज त्यांनी आम्हाला नोकऱ्या दिल्यात त्यावेळेस, ज्यावेळेस त्यांच्या हातात आम्ही ही सत्ता दिली होती, त्यांना आम्ही निवडून दिलं होतं. तसंच तुम्ही माझ्या हातात सत्ता द्या. आपण देशमुख साहेब आपल्याला एक आयुक्त, माजी आयुक्त म्हणून ते आपल्याला एक चांगलं नेतृत्व लाभलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आपण पुढे जाऊयात, त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना सांगूयात, जी काही तुमची कामं असतील, ज्या योजना असतील, लोकांपर्यंत आपण त्या पोहोचूयात. महाराजांच्या पावन भूमीमध्ये या या पावनभूमीमध्ये आता आपण बघतोय ही ट्रॅफिकची किती मोठी समस्या आहे. या ठिकाणी लोकांना बस स्थानक नाहीये, तर आपण त्या सोयी सुविधा असतील, पाण्याच्या सोयी सुविधा असतील, रस्ते खराब आहेत. इथं लोक लोक तुम्ही 10 वर्षात बघताय की ज्यांच्या हातात तुम्ही सत्ता दिली त्यांनी काय केले आणि काय नाही केले. फक्त आणि फक्त पैशाचं राजकारण होतंय. तर माझी अशी सर्वांना विनंती राहील की तुम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, सर्वांनी एकजूट होऊया, सर्वांनी माझ्यासोबत या. आपल्या शीतलताईंना आणि मला सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्या. 7 तारखेला मतदान आहे. घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.